सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. श्री समर्थ इलेक्ट्रिकल तासगावला कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्कार. सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. तासगाव येथील समर्थ इलेक्ट्रिकलच्या विकास खबाले यांना कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. विकास खबाले यांच्या वतीनं त्यांच्या पत्नी रोहिणी खबाले व मुलगा समर्थ खबाले यांनी पुरस्कार स्वीकारला. सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. कोल्हापूर येथील सयाजी हॉटेलमध्ये कोल्हापूर उद्योग गौरव 2024 या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रख्यात सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते या वर्षीचे पुरस्कार वितरण करण्यात आले. उद्योग क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या विविध मान्यवरांना या कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यापूर्वी अनेक मान्यवरांना या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. तासगाव येथील विकास खबाले यांच्या समर्थ इलेक्ट्रिकला 2024 सालचा पुरस्कार जाहीर झालेला होता. विकास खबाले यांनी आपल्या कामाच्या जोरावर गेल्या काही वर्षामध्ये श्री समर्थ इलेक्ट्रिकलचे नाव उंचावले आहे. आपल्या दर्जेदार कामासाठी श्री समर्थ इलेक्ट्रिकल ओळखले जाते. या पुरस्काराच्या रूपाने त्यांना त्यांच्या कामाची पावती मिळाली आहे. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.